नमस्कार शेतकरी मित्रांनो, रब्बी हंगामात तुम्ही पिके घेतली असतील तर जसे गहू, हरभरा, ज्वारी इत्यादी, तर तुम्हाला epik pahani करणे आवश्यक आहे. जेव्हापासून epik pahani करण्याची सुरुवात करण्यात आली तेव्हापासून महाराष्ट्रातील बऱ्याच शेतकऱ्यांनी epik pahani करून घेतलेली आहे. यामध्ये epik pahani ॲपमध्ये शेतकरी बांधवांनी आपल्या शेतीची नोंद करून घेतलेली आहे. त्यामुळे रब्बी हंगामातील epik pahani ॲपद्वारे कशी करावी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये असेल, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि डिजिटल नॉलेज या यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन सूचना आणि माहिती तुमच्याजवळ मिळेल.
सर्वप्रथम मोबाईलच्या प्लेस्टोअरमधून ई पीक पाहणी व्हर्जन टू नावाची ॲप डाउनलोड करा. ॲप इन्स्टॉल केल्यानंतर आपला महसूल विभाग निवडा. जो महसूल विभाग आहे त्यावर क्लिक करा. नंतर महसूल विभाग निवडल्यानंतर या पेजवर आल्यानंतर इथे दोन पद्धतीने तुम्ही ई पीक पाहणी करू शकता. त्यामध्ये नवीन खातेदार नोंदणीवर क्लिक करा. नवीन खाते नोंदणीवर क्लिक केल्यानंतर आपला विभाग निवडा, त्यानंतर जिल्हा निवडा. जिल्हा निवडल्यानंतर तालुका निवडा. तालुक्यानंतर आपलं जे गाव असेल ते निवडा. गाव निवडल्यानंतर समोर दिसणाऱ्या ॲरोवर क्लिक करा. या पेजवर आल्यानंतर इथे प्रथम नाव, मध्यम नाव, आडनाव आणि त्यानंतर तुम्ही गट क्रमांक टाकून सुद्धा खातेदार शोधू शकता. यापैकी एक खातेदार निवडायचा आहे. त्यानंतर या पेजवर आल्यानंतर येथे पीक माहिती नोंदवाचं जे ऑप्शन दिसत आहे त्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर या पेजवर आल्यानंतर खाते क्रमांक प्रविष्ट करायचा आहे. येथे निवडामध्ये खाते क्रमांक निवडायचा आहे. त्यानंतर खाते क्रमांक निवडल्यानंतर येथे खाली हंगाम निवडायचा आहे. रब्बी असेल तर रब्बी निवडायचा आहे. त्यानंतर परत खाली एकदा आल्यानंतर येथे पिकाचा प्रकार निवडायचा आहे. निर्भेळ पीक सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर मुख्य पीक कोणतं घेतलं आहे ते पीक या लिस्टमधून निवडायचं आहे. पीक निवडल्यानंतर तुम्ही किती क्षेत्र पीक टाकलेलं आहे ते क्षेत्र या बॉक्समध्ये टाकायचं आहे. क्षेत्र नोंदवल्यानंतर येथे लागवडीचा दिनांक येथे या बॉक्समधून निवडायचा आहे. ज्या दिवशी लागवड केली असेल पिकाची त्या दिवसाचा दिनांक इथं प्रविष्ट करायचा आहे. त्यानंतर परत एकदा खाली येथे दुय्यम पीक असेल तर ते पण तुम्ही येथे नोंदवू शकता. दुय्यम पीक कोणतं आहे ते येथे टाकू शकता. त्यानंतर परत एकदा दुय्यम पिकाचा लागवडीचा दिनांकसुद्धा येथे तुम्ही टाकू शकता.
दिनांक टाकल्यानंतर खाली येथे आल्यानंतर तुमचे जलसिंचनाचे स्रोत कोणते ते याच्यामधून एक निवडायचे आहे. विविध पद्धतीच्या सिंचन पद्धती या बॉक्समध्ये तुम्हाला पाहायला मिळतील. त्याच्यापैकी तुमची जे सिंचन पद्धती पद्धती आहे ती पद्धत यामध्ये निवडायची आहे. त्यानंतर पाण्याची व्यवस्था तुम्ही कशामार्फत करता ते पण इथे निवडायचं आहे. आणि नंतर खाली येथे आल्यानंतर तुमच्या शेतीवरील जो पिकाचा फोटो आहे तो गुगल मॅपनुसार येथे फोटो अपलोड करायचा. लाईव्ह फोटो अपलोड केल्यानंतर तुमची ई पीक पाहणी होईल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.